नमस्कार, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी विचार आणि मी या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण नवरात्रीत घटस्थापना झाल्यानंतर कुंकुमार्चन कसे करावे हे जाणून घेऊया. बघा, कुंकुमार्चन ही सेवा आपल्या आई भगवतीची, कुलदेवीची खूप आवडीची अशी सेवा आहे. या सेवेने आपल्याला आपल्या मनातील मनोवंचित फळ तुम्हाला मिळत जाईल. तर बघा, ही सेवा आता आपण कशी करावी, का करावी, कोणी करावी, संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. बघा, आपण ज्यावेळेस घटस्थापना करणार आहोत, घटस्थापना केल्यानंतरनं आपली देवी जी आहे, म्हणजे आपले जे देव आहेत ते आपण देवी बसवलेली ती घडी बसलेली असते, म्हणजे आपण तिला हलवत नाही. तर आता काय करायचं आहे, तुमच्याकडं जो टाक आहे तो आपण घडी बसवलेला असतो. तर तुमच्याकडे मूर्ती असेल, फोटो असेल, श्रीयंत्र असेल, याच्यावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. तर बघा, जर तुमच्याकडे मूर्ती नसेल, फोटो असेल, तुम्ही फोटो केलं तरीही चालेल, आणि फोटोसुद्धा नसेल तुमच्याकडं तर तुम्ही एक सुपारी आपली कुलदेवी म्हणून तुम्ही स्थापन करायची आहे आणि तिच्यावर कुंकुमार्चन करायचं आहे. आता बघा, ज्यावेळेस आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करतो त्यावेळेस आपण पाचही बोटाने कुंकुमार्चन करत असतो. कुंकुमार्चन करताना आपल्याला नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. नवार्णव मंत्र कोणता? ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं म्हणत म्हणत आपण कुंकुमार्चन करत असतो. पण जो देवीचा टाक आहे किंवा मूर्ती आहे त्याला तीन बोटांनीच आपण कुंकुमार्चन करत असतो. म्हणजे बघा या पद्धतीने, तर खालून वरती असं घ्यायचं असतं आणि कुंकुमार्चन करायचं असतं. तर बघा, आपल्याला तुम्हाला जमेल तेवढ्या वेळा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. दहा मिनटं, पंधरा मिनटं, एकशे आठ वेळा तुम्ही करू शकता. तर देवीच्या मूर्तीवर आपण कुंकुमार्चन करताना या तीन बोटांनी करायचं आहे. तुम्ही नीट बघा, आणि खालून असं वरती घ्यायचं आहे आज्ञाचक्रापर्यंत, म्हणजे डोक्यापर्यंत. आणि म्हणताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमा, नमो नमा म्हणल्यानंतरनं कुंकू आपल्याला सोडायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमा असं करत आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. आता बघा, कुंकुमार्चन कोणी करावं? तर कुंकुमार्चन कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष दोघंही करू शकतात, कारण ही सेवा आपली कुलस्वामिनी आई भगवतीची ही सेवा आहे, त्याच्यामुळे ही कुणीही करू शकतं. आता बघा, तुम्ही नऊ दिवस जर कुंकुमार्चन केलं, पहिल्या दिवशी कुंकुमार्चन केल्यानंतर नऊ दिवस जर तुम्ही तेच कुंकू वापरलं, तेच वापरायचं आहे, पण तेच तेच वापरलं तर त्या कुंकात इतकी ताकद येते की तुम्ही ज्यावेळेस एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी तुम्ही बाहेर जाणार आहात तर ते कुंकू तुम्ही वापरू शकता. तुम्ही तुमचे मिस्टर कुठं जॉबला आहेत किंवा बाहेर कुठं कामाला जातात, जाताना तुम्ही थोडंसं कुंकू त्यांच्या कपाळाला लावायला द्या. तुमची मुलं शाळेत जातात, कोणत्याही महत्त्वाच्या कामाला जाताना तुम्हाला ते कुंकू तुमच्या कपाळी लावायचं. बघा, इतकं त्या कुंकात इतकी ताकद आलेली असती की तुमच्यावर जी येणारी वाईट वेळ काळ ती येऊ शकत नाही, कारण स्वतः आई भगवतीचा, आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याबरोबर असतो.
तर बघा, आता ही सेवा जर तुम्हाला नऊ दिवस कर जमली नाही, म्हणजे दररोज जर करायला जमली नाही तर तुम्ही ती एखादा मंगळवार किंवा शुक्रवार, म्हणजे ज्यावेळेस आपण घटस्थापना करतो त्या दिवशी एखादा मंगळवार किंवा शुक्रवारी जरी तुम्ही केली तरीही चालेल आणि नऊ दिवस केली तर अतिशय उत्तम. आता बघा, ते कुंकू जे आहे नऊ दिवसाचं तुम्ही एका डब्बीत भरून ठेवायचं आहे आणि ते कुणाला वापरायला द्यायचं नाही. ते कुंकू तुम्हाला बाहेर एखाद्या महत्त्वाच्या कामाला जातानाच तुम्हाला ते स्वतः वापरायचं आहे. ही सेवा आपल्या आई भगवतीची खूप खूप आवडीची आहे, अतिशय प्रिय सेवा आहे ही. कुंकुमार्चन केलेली सेवा आपल्या कुलदेवीला खूप आवडते, त्यामुळे ही सेवा तुम्ही नऊ दिवसात तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करा, पण हे कुंकू कुणाला वापरायला देऊ नका. खूप सोपी पद्धत आहे. तुमच्याकडे फोटो असेल फोटो करा, मूर्ती असेल मूर्ती करा, मूर्ती नसेल फोटो नसेल तर तुम्ही एक सुपारी आपली कुलदेवी मानून घ्या आणि तिच्यावर करा. आणि ते कुंकू कुंकुमार्चन झाल्यानंतरनं तुम्हाला एका डब्बीत भरून ठेवायचं आहे. आता काही वेळेस काय होतं, कुंकुमार्चन केल्यानंतर आपण आपले हात आहेत ते पटकन धुतो, तसं करू नका. आता ते जे कुंकू लागलेलं आहे ते तसंच पाच मिनिटं तुमच्या हाताला राहू द्या, कारण कुंकुमार्चन असं करताना ते हात आपलं भरलेलं असतात. मग काही महिलांना सवय असते की त्या पटकन हात धुतात, तर तसं करू नका. असं आपण कुंकुमार्चन कधी करतो, एखादा शुक्रवार, मंगळवार किंवा अष्टमीला आपण करत असतो, दुर्गाष्टमीला. पण बघा, ह्या नऊ दिवसात जर तुम्ही ही सेवा केली, ही सेवा आपल्या आई भगवतीला खूप आवडती, तर तुमच्या ज्या काही मनातल्या इच्छा आहेत त्या लवकरच पूर्ण होत्याल आणि कुलदेवीचा आशीर्वाद सदैव तुम्हाला भरभरून मिळत राहील आणि सगळं इच्छा तुमच्या पूर्ण होत जातील. व्हिडिओ खूप छोटा आहे, सर्वांनी ही सेवा नक्की करा. बघा, सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, ही सेवा खूप प्रभावशाली आहे. सेवा सगळ्यांनी करा आणि ह्याचा लाभ घ्या. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पणमस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.